भंडारा जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा गेम झालाय. नाना पटोले यांना ईश्वरी साथ मिळाल्यामुळं Congress चा अध्यक्ष झाला. यात त्यांना राष्ट्रवादीची साथ मिळाल्याची चर्चा आहे. नेमकं काय घडलेलं आहे या निवडणुकीमध्ये पाहूयात.
भंडारा झेडपीत पटेल पटोलेंचं साटलोट. भंडारा जिल्हा परिषदेवर Congress चा हात. ईश्वर चिठ्ठीनं भंडारा झेडपीवर Congress चा अध्यक्ष. देश आणि राज्य पातळीवरचं राजकारण वेगळं असतं आणि स्थानिक पातळीवरचं त्याहून वेगळं. युत्या आघाड्यांचे धर्म स्थानिक पातळीवर निभावले जातीलच याची शाश्वती देता येत नाही. तसंच काहीसं भंडाऱ्यात घडलंय. भंडारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष उपाध्यक्ष निवडायचा होता. Mahayuti चं संख्याबळ अधिक होतं, त्यामुळे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आपला होणार याची तीळ मात्र शंका भाजपला नव्हती. मात्र झालं वेगळंच. भाजपच्या मदतीनं राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष बसला, मात्र याच राष्ट्रवादी Congress नं सभापती निवडीत भाजपचा गेम केला. जिल्हा परिषदेवर Congress चा अध्यक्ष निवडला गेला. 52 पैकी Congress चे 21 सदस्य आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 4 सदस्य फोडत Congress नं ही किमया साधली. यामागे पटेल पटोलेंची स्क्रिप्ट तर नाही ना, अशी कुजबूज आहे. भंडारा जिल्हा परिषदेची सदस्य संख्या 52 इतकी आहे. यामध्ये Congress चे 21 सदस्य, भाजपाचे 12 सदस्य, राष्ट्रवादीचे 13 सदस्य आणि इतर 6 सदस्य आहेत. Mahayuti च्या पक्षांचे एकूण 31 सदस्य आहेत, तर भाजपचा 1 सदस्य गैरहजर होता. राष्ट्रवादीच्या 4 सदस्यांचा Congress ला पाठिंबा मिळाला. Mahayuti आणि Congress कडे 25-25 असं संख्याबळ झालं आणि ईश्वर चिठ्ठीनं Congress चा विजय झाला. तर राष्ट्रवादीच्या ज्या 4 सदस्यांनी Congress ला पाठिंबा दिला त्यापैकी 3 सदस्यांना समितीचं सभापतीपद देण्यात आलं.
निष्ठावंत म्हणून गेल्या 25 वर्षापासून आम्ही काम करत होतो. आमच्या उपाध्यक्षपदासाठी नाव होता आणि जर यशवंत सोनकुसरेला उपाध्यक्षपद दिलं असतं तसं घडलं नसतं. पण आमच्या राष्ट्रवादीमध्ये एक नेता असा आहे जे स्वतःला सहकार महर्षी म्हणतो, स्वतः ग्रामपंचायत निवडून येण्याची त्याची लायकी नाही आहे. अशा त्या 5 लोकांच्या गटाला उपाध्यक्षपद आणि येणारा सभापतीपद पण देणारा असं अपेक्षित असल्यामुळे आमचे जे मूळ निष्ठावंत सदस्य होते ते बाजूला गेले, त्यांनी हातमिळवणी केली आणि हातमिळवणी करून हे सगळा विस्फोट काही आमच्या त्या नेत्यांमुळे झाला.
हे सगळं घडलं कसं, तर 2 फेब्रुवारीला एका शंकरपटाच्या कार्यक्रमात नाना पटोले प्रफुल्ल पटेल एकाच मंचावर आले. दोघांनी एकमेकांना मिठी मारली. मग काय, चर्चेला निमित्तच मिळालं.
दोन्ही नेते एकाच लोकसभा क्षेत्रातले, मात्र राजकीयदृष्ट्या एकमेकांचे विरोधक. पण परिणय फुकेंना शह देण्यासाठी पटोलेंनी डाव टाकला. अध्यक्ष Mahayuti चा होणार असं वाटत असताना पटेलांशी संगनमत करून राष्ट्रवादीच्या सदस्यांचा पाठिंबा मिळवल्याची चर्चा आहे. त्यामुळे राजकारणात कुणीही कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो, याचाच प्रत्यय भंडाऱ्यात आला. प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara.